राऊत, साम टीव्हीच्या या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, देशभरात सध्या पाऊस कहर करतोय आणि अशात आता एक मोठी बातमी थेट शिमल्यातून समोर आली आहे. मुसळधार पावसामुळे एक 5 मजली इमारत कोसळलेली आहे. घटनास्थळी मोठा आवाज होऊन धुळीचे लोट पसरले. मात्र मोठा दिलासा म्हणजे या घटनेत कुणीही जखमी झालं नाहीये, जीवितहानी झाली नाहीये. ही इमारत गेल्या काही महिन्यांपासून महामार्गाच्या कामामुळे प्रभावित झाली होती. रस्त्याच्या रुंदीकरणासाठी चाललेल्या खोदकामामुळे इमारतीला तडे गेल्याचं आधीच निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतर प्रशासनानं इमारतीतील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. इतर धोकादायक इमारतींची तपासणी सुरू आहे. शिमला जिल्ह्यातील Bhattakufer परिसरात ही घटना घडली आहे. आता एक असा व्हिडिओ आहे जो पाहून तुम्हाला धडकी भरेल. उत्तराखंडच्या उत्तरकाशीत नदीला महापूर आलाय आणि याच पाण्यात एक कार पडली. मग काय, कार पुरात पालापाचोळ्यासारखी वाहायला लागली आणि कार चालक थेट बोनेटवरती बसलाय. पुरात स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न कार चालक करताना दिसतोय. उत्तराखंडमध्ये काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि तिथलेच भयावह दृश्य आपण पाहतोय. तर गुजरात राज्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र पावागड मंदिरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे तिथे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याचा वेग अगदी इतका होता की पायऱ्यांना धबधब्याचं रूप आलं होतं. हा मार्ग अत्यंत धोकादायक बनला होता आणि म्हणून मंदिरात जाणारे भाविक सुद्धा काही वेळ त्याच पाण्यात अडकले होते. दरम्यान दिलासादायक बातमी म्हणजे कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मंदिर प्रशासनानं आणि आपत्कालीन यंत्रणांनी तात्काळ लक्ष घालून नियंत्रणात परिस्थिती आणली. तर जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. सलाल धरणाचे दरवाजे उघडल्यानं चिनाब नदीला पुराचा धोका निर्माण झालाय. जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळल्यानं चिनाब नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव सलाल धरणाचे दरवाजे उघडण्यात आले.
एक मोठी बातमी आपण पाहतोय. राज्याला पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टीचाही अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस बरसणार असल्याचं कळतंय. पुढचे 5 दिवस राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे, कारण की 5 दिवस पाऊस जोरदार बॅटिंग करणार असल्याचं कळतंय आणि यामध्ये संपूर्ण राज्याला त्याचा फटका बसू शकतोय. तर आपण पाहतोय कुठे नेमकं कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि साताऱ्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, पुणे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगावला येलो अलर्ट आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोलीलाही येलो अलर्ट आहे. नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, वाशिमचाही यात समावेश आहे. शिवाय यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्ध्यालाही येलो अलर्ट असेल. साताऱ्यात आता मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे सातारा धरण 50% भरलेलं आहे. कोयना धरण 50% भरल्याचं दिसतंय. पहिल्यांदाच जून महिन्यात धरण 50% भरल्यानं वीज निर्मितीसह सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची आता चिंता मिटली आहे. धरण परिसरात पावसाचा जोर कायम आहे. तर नंदुरबारमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे ओढे नाल्यांचा प्रवाह वाढलेला आहे. मात्र या सगळ्यामुळे आता शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभार तिथे समोर आलेला आहे. पाड्यांवरती राहणाऱ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. अगदी विद्यार्थी सुद्धा, शाळकरी विद्यार्थी पण आपण पाहतोय जीव धोक्यात घालून चालतायत. इथल्या केलखाडी इथल्या नदीवरती पूल नाहीये आणि डोंगरपाड्यावरती राहणारे विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून तोल सावरत पलीकडे जात आहेत. ही दोन दृश्य तुम्ही जी पाहतायत, एकीकडे नंदुरबारमध्ये शाळकरी मुलांची काय अवस्था आहे आपण पाहतोय, तर दुसरीकडे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. मात्र या अधिवेशनात हा मुद्दा गाजणार का? या पाड्यांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं नेमकं काय, त्यावरती चर्चा होणार आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पावसाळी अधिवेशन होतं, अधिवेशनात अनेक मुद्दे गाजले जातात, मात्र पुढे चालून सुद्धा शिक्षण विभागाचा असाच एक कारभार समोर येतोय. तर यामुळे सामवरती ही दृश्य तुम्ही जी पाहतायत त्या माध्यमातून सवाल आहे सरकारला की नेमकं तुम्हाला जाग कधी येणार आहे, शालेय शिक्षण मंत्री याकडे लक्ष कधी देणार आहेत. हिंदी सक्तीवरती तुम्ही बोलतायत, भाषा तर नंतर शिकवली जाईल, मात्र त्यासाठी आधी विद्यार्थ्यांना शाळेत तर पोहोचता आलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही रस्ता कधी देणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नंदुरबारमधली ही दृश्य आहेत, शाळकरी मुलं आपला जीव धोक्यात घालून झाडाच्या फांदीवरती दोरीच्या सहाय्यानं प्रवास करतायत. शिक्षणाची धडपड त्यांच्यात आहे, शिक्षण त्यांना घ्यायचं आहे, मात्र त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी रस्ता पहिले पोहोचला पाहिजे. तो नेमकं कधी पोहोचणार आहे हा प्रश्न आहे शालेय शिक्षण मंत्र्यांना सामच्या माध्यमातून विचारला जातोय. तर आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. हिंदी सक्तीबद्दल एक पाऊल मागे आलेल्या सरकारला विरोधक अनेक मुद्द्यांनी घेरणार असल्याचं कळतंय. निवडणुकांपूर्वी सरकारनं केलेल्या घोषणांना घेऊन विरोधक आक्रमक होते. हे दृश्य आपण पाहतोय आज विधान भवनातली ही संपूर्ण लाईव्ह दृश्य तुम्ही पाहताय. पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. सत्ताधारी पक्षातील नेते या ठिकाणी उपस्थित झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण पाहतोय, त्यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत आणि या सगळ्यांनी मिळून सुरुवातीला शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि आता ते विधान भवनाच्या दिशेनं निघालेत. तर आपण पाहतोय अनेक मुद्द्यावरून सरकारची कसोटी आता लागणार आहे. संजय शिरसाट, संदीपान भुमरेंवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्याबद्दल विरोधक आक्रमक होणार असं दिसतंय. तर यासोबत शेतकऱ्यांची कर्जमाफीचा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याचं काय झालं? लाडकी बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता देणार होता, त्याचं काय झालं? असे अनेक प्रश्न आहेत ज्या संदर्भात आता विरोधक आक्रमक होऊ शकतात. हिंदी सक्ती विरोधात आता सध्या तरी समिती नेमली गेली आहे, मात्र चर्चा तर होणारच. तर अधिवेशन सुरू झालेलं आहे, मात्र या अधिवेशनात सुद्धा विरोधी पक्ष नेताच नाहीये. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सुद्धा विरोधी पक्षनेते निवडीची चर्चा झाली होती. सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षनेते पदासाठी अनुकूलताही दाखवली. निवडीचा प्रस्ताव अद्याप सुद्धा विधानसभा अध्यक्षांच्या विचाराधीनच आहे. मात्र अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेते निवड होणार आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय की हे अधिवेशन सुद्धा विना विरोधी पक्षनेतेच पार पडेल, पाहावं लागेल. विरोधकांचं नेतृत्व कोण करणार आहे, विरोधी पक्षनेता मिळणार आहे का पाहावं लागेल. तर एक मोठी बातमी सध्या आपण पाहतोय जी समोर येते, उद्धव ठाकरे शरद पवारांची भेट घेणार आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, दुपारी 3 वाजता या दोघांमध्ये भेट होणार आहे. आगामी निवडणुका मराठीच्या मुद्द्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या गोटात बैठकांचं सत्र सुरू असताना आता दोन्ही पक्षांचे नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे भेट घेणार असल्याचं कळतंय. दुपारी 3 वाजता या दोघांमध्ये खलबत होणार आहे.
गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, कोणकोणते मुद्दे या बैठकीच्या केंद्रबिंदू म्हणून राहू शकतात?
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज दुपारी 3 वाजता आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची सिल्वर ओक बंगल्यावर भेट घेणार आहेत. या भेटीत हिंदी सक्तीचा जो मुद्दा होता, जो GR रद्द करण्यात आलेला होता, त्या विषयावर देखील चर्चा होईल. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या दृष्टीने देखील चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. याशिवाय बरेच दिवस झालेले आहेत की हे वरिष्ठ नेते आहेत मविआचे, जे त्यांची भेटीगाठी झालेले नाही, त्या अनुषंगाने देखील हे भेट घेणार असल्याची माहिती मिळते. दुपारी 3 वाजता या ठिकाणी संजय राऊत देखील त्यांच्यासोबत असणार आहेत आणि इतर देखील शिवसेना ठाकरे गटाचे नेते हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असतील. सुरुवातीला उद्धव ठाकरे विधान भवनात येणार आहेत, त्यानंतर आझाद मैदान आणि त्यानंतर 3 वाजता ते शरद पवार यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे अनेक विषय आहेत, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या विषयावर देखील आता जो हिंदी सक्तीचा GR जरी रद्द केला असला तरी शरद पवार गटाने देखील पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे विजयी जल्लोष करायचा का याबाबतची देखील चर्चा केली जाणार असल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे आता दुपारी 3 नंतरच नेमकी काय चर्चा होते हे देखील काही वेळाने स्पष्ट होईल.
अर्थातच दुपारी 3 नंतर पाहावं लागणार आहे चर्चा काय होतीये आणि त्याची प्रत्येक अपडेट आपल्याकडून घेत राहू. गिरीश, धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यानंतर 5 जुलैला होणारा मनसे आणि ठाकरे गटाचा मोर्चा याबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. याबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं विधान केलेलं आहे. 5 तारखेला मोर्चा होऊ नये, तो मोर्चा फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला आणि म्हणून त्यांनी तो GR रद्द केला. आता 5 तारखेला विजयी मोर्चा किंवा सभा घेणार आहोत, पण एकत्र जल्लोष करणार हे मात्र नक्की असं उद्धव ठाकरे म्हणाले.
ठीक आहे, 5 तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण 5 तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे 1-2 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू.
तर हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर आता मनसेची बैठक होणार आहे. अगदी थोड्याच वेळात राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडणार आहे. GR रद्द झाल्यानंतर संजय राऊतांनी 5 तारखेचा मोर्चा रद्द केल्याची माहिती दिली. तर उद्धव ठाकरेंनी 5 तारखेला विजयी सभेचं आयोजन करण्याचा प्रस्ताव मांडला. या विजयी सभेत मनसे सामील होणार आहे का याबाबत बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. वैदेही काणेकर आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, नेमकं कोणकोणते पदाधिकारी दाखल झालेले आहेत आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जल्लोष करायचा का उद्धव ठाकरेंसोबत हा मुद्दा आहे, त्या संदर्भात अनुकूलता दिसते का?
नक्कीच सध्या मनसेच्या प्रमुख नेत्यांसोबत आणि पदाधिकाऱ्यांसोबत सरचिटणीस यांच्यासोबत सध्या राज ठाकरे यांची महत्त्वपूर्ण बैठक शिवतीर्थ येथे चालू आहे आणि या बैठकीमध्ये 5 तारखेचा मोर्चा खरं तर रद्द करण्यासंदर्भात खरं तर चर्चेमध्ये महत्त्वाची भूमिका आज मांडली जाऊ शकते. दुसरीकडे आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात विजयी मेळावा घेण्यासंदर्भात देखील सुतोवाच केलेला आहे. त्याच्यामुळे या विजयी मेळाव्याचं रूपांतर कशा पद्धतीनं करता येईल, कारण 5 तारखेचा मोर्चा हा ऑर्गनाईज जो आहे तो राज ठाकरे यांनी केला होता, त्या संदर्भातली घोषणा राज ठाकरे यांनी केलेली होती. मात्र 2 GR रद्द केल्यानंतर आता राज ठाकरे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर राज ठाकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून सरकारला आणखीन एक भूमिकेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ते म्हणजे जी समिती सरकारने स्थापन केलेली आहे त्या समितीला अहवाल सादर करू देणार नाही, कारण त्या समितीने त्या संदर्भात कुठलाही तरी 3 भाषेच्या संदर्भात कुठलीही गळ घालू नये असं देखील राज ठाकरे यांनी आपल्या ट्विटच्या मार्फत स्पष्ट केलं होतं. त्यानंतर आता राज ठाकरे यांची भूमिका काय असेल या समिती संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित.
अर्थातच वैदेही पाहावं लागणार आहे की या संदर्भात त्रिभाषा सूत्री संदर्भात जो प्रश्न उपस्थित केलाय त्याला सरकार काय उत्तर देतं आणि पुढची भूमिका कशी असणार आहे, जल्लोष कसा होणार या संदर्भात राज ठाकरे आता बैठकीत चर्चा करतील. ही दृश्य आपण थेट बघतोय, विधान भवनातली ही संपूर्ण दृश्य, लाईव्ह दृश्य तुम्ही पाहताय. सध्या संपूर्ण राज्याला वेध लागले ते आषाढीचे आणि त्याच गणवेश, त्याच परिधान, तसाच एक वेश परिधान करून इथे काही नेते उपस्थित झाल्याचं आपण पाहतोय. ही दृश्य तुम्ही जी पाहताय त्यामध्ये गोपीचंद पडळकर सध्या आपल्याला दिसतायत, जे वारकरी वेश करून आले. आणि यानंतर आता वारी संदर्भातील घडामोडी जाणून घेऊयात. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा आज सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश होणार आहे. बरडकरांचा पाहुणचार घेतल्यानंतर पालखी सकाळचा विसावा साधू बुवाचा ओढा इथे घेणार आहे आणि दुपारचं भोजन धर्मपुरी कॅनॉल कारुंडे या ठिकाणी करेल. पालखी सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश करणार आहे. आज रात्रीचा मुक्काम नातेपुते इथे होईल, तर उद्या माळशिरसच्या पुरंदवडे इथे माऊलींच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण पार पडेल. पंढरपुरात विठुरायाचं VIP दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. VIP दर्शनासाठी समितीवरती राजकीय दबाव येत असल्याच्या तक्रारीनंतर आता जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. 2010 मधील शासन निर्णयानुसार सर्व भाविकांना एक समान दर्शन देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी समितीला केल्या आहेत. शासन निर्णयाचं उल्लंघन केलं तर कारवाई करण्याचा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे.
हो ज्ञानोबा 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 माऊली, तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
राज्यभरातून आषाढी यात्रेसाठी वारकरी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झालेत.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
आषाढी एकादशीच्या सोहळ्याला अजून 7 दिवस बाकी आहेत. मात्र पंढरपुरात विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत 50,000 भाविक उभे आहेत. विठू दर्शनासाठी सध्या 10 तासांचा कालावधी लागतोय आणि तरीसुद्धा भाविकांची विठ्ठल दर्शनासाठीची ओढ काही कमी होत नाहीये. हिंगोलीतल्या वसमतमधून चंद्रा गाय वारीला निघालेली आहे. वसमतमधले सीताराम म्यानेवार यांच्या घरातली गाय चंद्रा सुद्धा वारकऱ्यांसोबत पंढरीला निघाली आहे. तिच्यासाठी स्पेशल वाहनाची व्यवस्था केली आहे, तर नातेपुतेपासून ती पायी वारी करणार आहे.
ओ ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ओ ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञान.
एक मोठी बातमी समोर येते तुळजापुरातून, ती म्हणजे प्रसिद्ध भाग्यश्री हॉटेलवरती तुफान हाणामारी झालेली आहे. इथे हॉटेलमधले कामगार आणि तरुणांमध्ये जुंपल्याचं दिसतंय. हॉटेल चालवून आपल्या मुलीच्या वाढदिवसाला चक्क फॉर्च्युनर SUV गाडी भेट दिल्यानंतर भाग्यश्री हॉटेल राज्यभर चर्चेत आलं होतं. तर याच प्रसिद्ध हॉटेलमध्ये आता हाणामारी झाल्याचं आपण पाहतोय. तरुण आणि कामगारांमध्ये हाणामारीची दृश्य समोर आली आहेत. आणि यानंतर आपण मान्सून टॉप 20 कडे वळतोय, घेतोय बातम्यांचा वेगवान आढावा. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे तळोदा शहरात दुमजली घराची भिंत कोसळली. यामध्ये एका घराचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. नागपुरात झाडं पडून 3 वाहनांचं नुकसान झालंय. बाजीप्रभू नगर, त्रिमूर्तीनगर आणि नेहरू नगर झोनमध्ये 3 झाडं पडली आहेत. मनपाच्या अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पडलेली झाडं कापून रस्ता मोकळा केलाय. वाशिम ते राजा किन्ही या राज्यमार्गाचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना पावसाच्या पाण्याचं नियोजन कंत्राटदारानं व्यवस्थित न केल्यानं पावसाचं पाणी शेतात शिरतंय आणि म्हणून शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्याच्या शेतात रस्त्याचं पाणी घुसल्यानं शेती खरडून गेली आहे, तर विहीर सुद्धा मोठ्या प्रमाणात खचली आहे.
आपण थेट आलोय सध्या आता विधान भवनात. आपण पाहतोय विरोधकांनी पहिल्याच दिवशी आंदोलन पुकारलेलं आहे विधान भवनाच्या पायऱ्यांवरती. इथे आपण पाहतोय की महाविकास आघाडीचे नेते एकत्र झाल्याचं दिसतंय. आता अंबादास दानवे आपण पाहू शकतोय, जितेंद्र आव्हाड देखील आहेत, तर जयंत पाटील देखील तिथे आहेत. अभिमान मराठीचा असे फलक त्यांच्या हातात आहेत. हिंदी सक्तीचा जो GR होता तो रद्द करण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर सुद्धा मराठीसाठी आता विरोधक एकवटले असल्याचं दिसतंय. मराठी आग्रहासाठी त्यांचं हा सगळं आंदोलन आपल्याला दिसतंय. ठाकरे सेनेचे नेते देखील यामध्ये आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेही नेते आपल्याला यामध्ये दिसत आहेत. विरोधकांकडून आता फ्लेक्स झळकावले जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांचं लक्ष याकडे वेधण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय जिथे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे याच बाजूने इथून गेलेले आहेत विरोधकांच्या, त्यांना देखील फलक दाखवण्यात आलेला आहे. त्यांनी फलक वाचलेलं सुद्धा आहे. तर आता आपण पाहतोय आदित्य ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी सामील झाले आहेत आंदोलनामध्ये. महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी एकामागून एक येत दाखल होत आहेत विधान भवनाच्या पायऱ्यांवरती. मराठीसाठीचा मुद्दा त्यांनी धरलेला आहे. शालेय शिक्षण मंत्र्यांचं लक्ष याकडे वेधलं गेलंय. तर यानंतर संपूर्ण सत्ताधारी नेत्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे. हिंदी सक्ती विरोधात विरोधक एकत्र आले होते, एकवटले होते आणि त्यानंतर त्यांना मोठं यश मिळालंय. हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता अभिमान मराठी भाषेचा असे फलक आपल्याला दिसतात. तरी दोन दृश्य आपण पाहतोय अगदी पहिल्याच दिवशी महत्त्वाच्या घडामोडी करताना दिसत आहेत. आपण पाहतोय एका दृश्यामध्ये आंदोलक आक्रमक झालेत, विरोधक आक्रमक झालेत, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि नार्वेकरांमध्ये चर्चा झाल्याचे दृश्य आपण पाहतोय. पहिल्याच दिवशी अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान भवनात आगमन झालं होतं आणि त्यानंतर पहिलीच मीटिंग त्यांची नार्वेकरांसोबत झाली. तर टाळ वाजवून आंदोलन केलं जात आहे. टाळ वाजवून सगळ्या सत्ताधाऱ्यांचं याकडे लक्ष वेधलं जात आहे. विरोधकांचं पायरीवरती आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे फडणवीस नार्वेकरांची भेट झाल्याचंही कळत आहे. खरं तर या पावसाळी अधिवेशनामध्ये पहिलाच दिवस अशा पद्धतीनं सुरू झालेला आहे. अनेक मुद्दे या ठिकाणी गाजू शकतात. मात्र प्राथमिक मुद्दा जो धरला गेला आहे तो म्हणजेच मराठीचा आणि हिंदी सक्ती विरोधाचा. त्या संदर्भात आंदोलक आक्रमक झालेले आहेत. महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी दाखल झाले.
मोठी बातमी आपण पाहतोय. फडणवीसांनी राहुल नार्वेकरांची भेट घेतलेली आहे. फडणवीसांनी राहुल नार्वेकर यांची भेट झालेली आहे. मात्र चर्चेचा मुद्दा काय होता हे अजून तरी समोर आलेलं नाहीये. अगदी पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे आणि विधान भवनात येताच पहिली भेट फडणवीसांनी घेतली ती नार्वेकरांची.